काय आहे? कल. हं. हं. काय आहे? वाचा तर जोरात. काय आहे? कल. हां.
ख ख
क. हां हां हां. त्यांना दाखव आता. हां, का हां, काय आहे? काय आहे? हां, चल आरोही. हां, काय आहे? काय आहे? काय आहे रे? हां हां, चल. हां हां हां, व्हेरी गुड. हां हां, काय आहे? क न. हां हां, इकडे दाखव सर्वांना. हां, काय आहे? Very good. हां, काय आहे? काय आहे? हां, क ब. हां, काय आहे? काय आहे? Very good.